एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली निर्मिती झाली ती सीमा आखून दिलेल्या राज्याची नाही तर संस्कृतीची ज्ञानोबा तुकाराम छत्रपती यांनी खरं तर महाराष्ट्र घडवला काय अखर कधी आलास काय चाललंय एक मे निमित्त जरा ता छोटस भाषण आहे ते जरा पाठ करण्याचा प्रयत्न करतोय भाषण पाठ करतोय बघू संयुक्त महाराष्ट्र टिळक शाहू फुले आंबेडकर सावरकर पुल देशपांडे मंगेशकर बाळासाहेब तेंडुलकर वा छान उल्लेख आहेत इतिहास संस्कृती याबद्दल उत्तम लिहिलं आहे बदल नाही बदल काय उत्तम आहे परंतु आपण आज काय करतोय ना अधर्व हे देखील सांगणं गरजेचं आहे त्या त्या पिढ्यांनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व गाजवलं आणि महाराष्ट्र मोठा गेला आज आपण असं काय करणार आहोत ज्याच्यातनं अजून महाराष्ट्र पुढे जाईल मला असं त्याचा विचार होणं जास्ती गरजेचं आहे मराठी भाषा रुजवली पाहिजे मराठी भाषेमध्ये आपण बोललं गेलं पाहिजे समोरचा पटकन हिंदीत बोलल्यावरती आपण घरंगळत जाऊन हिंदी बोलतो त्याची काही गरज नाही आवश्यकता नाही जॅक नाही तर ससा तो ससा कापूस जसा हे शिकलं पाहिजे आणि अठ्ठेचाळीस म्हणता आणि वापरता पण पाहिजे कारण मग आपण येत नाही म्हणून म्हणून वापरत वापरत नाही नाही आणि त्याची गरज हा अभिमान स्वाभिमान टिकवणं आणि तो टिकवणं आणि तो आपण महाराष्ट्राला काहीतरी छोटासा खारीचा वाटा म्हणून येणं प्रत्येकाचं कर्तव्य करतोय ते चांगलं करतोय माझ्या करतो शुभेच्छा तुझ्या बरोबर आहेत जय जय महाराष्ट्र